प्रथमतः सर्व महापुरुषांना विनम्र अभिवादन करतो. आज आमचे लाडके आणि देशाचे राष्ट्रीय मंत्री, सामाजिक न्याय, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे आधारस्तंभ, आमचे मार्गदर्शक आदरणीय आठवले साहेब यांना वाढदिवसाच्या खूप खूप आणि लाख लाख शुभेच्छा. आज आदिवासी आश्रमशाळा चिवे येथे माननीय रामदासजी आठवले साहेबांचे वाढदिवसानिमित्त आमचे रायगड जिल्ह्याचे सं संपर्क प्रमुख आदरणीय आमचे सुधागडचे ठाण्यावाग आमचे कालीज आदरणीय राहुलभाई सोनावणे यांनी आठवले साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आज आश्रमशाळा येथे भोजनदान चा कार्यक्रम संपन्न केलं. साहेबांचा आशीर्वाद सर्व विद्यार्थ्यांकडे आहे व साहेबांचा आशीर्वाद आमच्या साहेब राहुलभाई सोनवणेवर व आमच्या सर्व कार्यकर्त्यांवर आहे. हाच आम्हा सर्वांना आदर आहे आणि मुलांना हा साहेबांनी अन्नदान नाही तो आशीर्वाद दिलेला आहे, हेच मी सांगू इच्छितो इथे.
विद्यार्थ्यांना काय आव्हान करता आणि विद्यार्थ्यांना भावी भावी वाटचालीसाठी कशा प्रकारच्या शुभेच्छा देता काय?
विद्यार्थी हे सर्वसामान्य घरामधूनच मोठे झालेले आहेत. आमचे साहेब पण सर्व स- सामान्य घरामधूनच मोठे झालेले आहेत. विद्यार्थ्यांना शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, हे सर्व मुलांना समजायला पाहिजे आणि लहान शाळेतूनच आपण मोठे होत जातो. कोण कलेक्टर होतो, कोण प्रांत होतो, कोण वरिष्ठ पोलीस निरीक्षक होतो आणि प्रत्येक विद्यार्थ्यांनी आपल्या मनात ही आपल्या आई वडिलांनी आपण गरिबीमधून आपल्या शिक्षणासाठी आपण बाहेर सोडले, ते तेच डोक्यात धरून आपण शिक्षणाचा चांगलं योग्य तो मोबदला घ्यावा, शिक्षण घ्यावा, हीच विनंती त्यांना.
प्रथम आपल्या चॅनलला मनापासून आपला आभार. तुम्ही या ठिकाणी आलात हे म्हणून आज तुम्हाला मनापासून तुमचे शुभेच्छा तुम व्यक्त करतो. आज जय भीम, जय संविधान. आज सर्वांचे लाडके, गरिबांचे कैवारी, आमचे सर्वांचे, आपल्या सर्वांचे नेते माननीय श्री डॉक्टर रामदासजी आठवले यांचा आज वाढदिवस आहे. आज वाढदिवसाचं औचित्य साधून आदिवासी आश्रम शाळा चिवे या ठिकाणी अन्नदान नसेल तर ते आशीर्वाद असेल. आठवले आठवले साहेबांचे आशीर्वाद आहेत, कारण की आठवले साहेब सुद्धा एखाद्या छोट्याशा आश्रमशाळेतनच आज ते केंद्रीय राज्यमंत्री, राष्ट्रीय नेते झालेले आहेत. म्हणून विद्यार्थ्यांना एवढंच आव्हान आहे की विद्यार्थ्यांनी शिक्षण घेऊन मोठं व्हावं, कलेक्टर, प्रांत अधिकारी, कोणते अधिकारी वरती जावं ही मी अपेक्षा बाळगतो. थोड्या वेळात पेट्रोल पंप रासळ भारत कुरावळे पेट्रोल पंप या ठिकाणी पेट्रोल मोफत पेट्रोलची लोकांची आज आठवले साहेबांच्या वाढदिवसानिमित्त व्यवस्था केलेली आहे. तर त्या पेट्रोलचं सर्व सुधागड नव्हे तर अनेक महाराष्ट्र लोकांनी त्याचा लाभ घ्यावा ही अपेक्षा बाळगतो. पेट्रोल हा गोरगरीब जनतेकडे पोचेल, काही लोकांना पेट्रोल टाकणं शक्य होत नाही, म्हणून आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन सर्वांच्या मेहनतीने एकत्र एखादे पैसे जमवून आम्ही हा पेट्रोलचा वाटप केलेला आहे.
जमलं.
दिवसभर जेवढे लोक येतील, हजार येऊया, दोन हजार येऊया, पाच हजार येऊया, त्यासाठी ते आम्ही
लिटर मध्ये किती असणार आहे?
काय लिटर मध्ये आम्ही नाही, आम्ही जे कोणी येणार त्या टाकीमध्ये जेवढं पेट्रोल राहील त्या पेट्रोलची आम्ही व्यवस्था केलेली आहे.
नाही, खऱ्या अर्थाने आज संघर्ष नायक रामदासजी आठवले, ज्यांनी शून्यातून आज हे विश्व निर्माण केले, ज्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना, ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांना आदर्श मानून या महाराष्ट्राच्या राजकारणाचं उलथापालथ केलं, असे आमचे नेते आदरणीय रामदासजी आठवले, डॉक्टर रामदासजी आठवले, खासदार रामदासजी आठवले, सर्वसामान्यांच्या मनातले, सर्वसामान्यांच्या काळजातले रामदासजी आठवले आणि आमचं जीव की प्राण रामदासजी आठवले. हे सगळं करत असताना आमच्या रायगड जिल्ह्याचे संपर्क प्रमुख आदरणीय राहुलभाई सोनावळे हे रायगड जिल्ह्यात इतका झुंजार रीतीने काम करत आहेत. आज त्यांच्या मन त्यांचं एक ध्येय, त्यांचं एक धोरण वेगळं आहे. बावीस तारखेला त्यांचा वाढदिवस झाला, त्यांच्या वाढदिवसाच्या दिवशी देखील त्यांनी आश्रमशाळेमध्ये विद्यार्थ्यांना मोफत जेवण दिलं. आज त्या आज आठवले साहेबांचा वाढदिवस आहे, त्या निमित्ताने त्यांनी चिवे येथील आश्रमशाळेमध्ये स्नेहभोजन दिलं. ते भोजन दान म्हणण्यापेक्षा स्नेहभोजन दिलं. खऱ्या अर्थाने गरिबीची जाण असणारा आमचा नेता राहुलभाई सोनावळे या ठिकाणी आहेत. गरिबीची जाण आणि गोरगरीब विद्यार्थ्यांना काय लागेल आणि त्यांनी शिक्षण कसं घ्यावं आणि ह्यांना भोजन का द्यावं, या मागचा हेतू हाच आहे की ही विद्यार्थी, ही पिढी शिकली पाहिजे. ही पिढी शिकेल तर टिकेल आणि भविष्यात यांच्यातला जो कोणी होईल तो बाबासाहेबांचं नाव काढेल, समाजाचं नाव काढेल. आज या निमित्ताने आमचे नेते आदरणीय राहुलभाईंनी जो उपक्रम राबवला त्याबद्दल खऱ्या अर्थाने आम्ही तर साहेब राहुलभाईंचेच आम्ही या ठिकाणी आभार मानेल. आठवले साहेबांचा वाढदिवसाचा निमित्त साधून त्यांनी हे केलं. मी म्हणेल असे वाढदिवस रोज यावा आणि राहुलभाईंना ती इतकी शक्ती यावी की त्यांनी रोज गोरगरिबांना स्नेहभोजन द्यावं, असं मी या ठिकाणी नमूद करतो. नाही, पेट्रोल वाटप म्हणजे तुमच्या लक्षात येईल की या जागतिक दर्जाची वाढलेली जी महागाई आहे आणि या महागाईच्या माध्यमातून गोरगरिबांना एक दिवस दिलासा मिळावा. गोरगरीबच नव्हे तर सर्वसामान्य नागरिक या ठिकाणी उपजीविकेचं साधन असेल किंवा ट्रान्सपोर्ट असेल, तुमचा जीवनाचा जो दिनक्रम आहे हा पेट्रोल आणि डिझेलवरती अवलंबून असतो. आणि आज भाईंनी तेच बघितलं की किमान एक दिवस तरी, किमान एकदा आज बाबासाहेबांच्या कृपेने, आठवले साहेबांच्या कृपेने भाईंकडे ती क्षमता आहे आणि त्यांच्या कृपेने आज आपण हा कार्यक्रम घेतोय. म्हणजेच काय आहे तर एक दिवस सर्वसामान्यांना त्याचा आराम मिळावा, दिलासा मिळावा हे उद्देश समोर ठेवून भाईंनी तो कार्यक्रम आज या ठिकाणी ठेवलेला आहे.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष रामदासजी आठवले साहेब यांचा सुधागड तालुक्यातच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वाढदिवसानिमित्त समता दिन म्हणून पाळला जातोय आणि हा दिवस विविध उपक्रमाने आपण या महाराष्ट्रामध्ये साजरा करतोय, कोकणामध्ये साजरा करतोय, जिल्ह्या जिल्ह्यात साजरा होत आहे. आणि त्या निमित्ताने या समता दिनाच्या निमित्ताने आठवले साहेबांचा वाढदिवस आमच्या सुधागड तालुक्यातील आणि रायगड जिल्हा संपर्क प्रमुख राहुळभाई सोनावळे यांच्या माध्यमातून आज या ठिकाणी विविध उपक्रम आठवले साहेबांच्या वाढदिव वाढदिवसानिमित्त राबवले जात आहेत. आपण बघितलं आता की आपण एका आदिवासी आश्रम शाळेला भोजनदानाचा भोजनदानासारखं काम आपण केलेलं आहे. या ठिकाणी आपण या पेट्रोल पंपावर उभे आहोत आणि या पेट्रोल पंपावर देखील आपण लोकांना आपण पेट्रोल मोफत पेट्रोल या आठवले साहेबांच्या वाढदिवसा दिनानिमित्त आपण वाटप करीत आहोत. अशाच पद्धतीनं उपक्रम संपूर्ण महाराष्ट्रात, कोकणामध्ये, रायगड जिल्ह्यामध्ये होत आहेत. आम्हाला याचा निश्चितपणे अभिमान आहे. आम्ही आठवले साहेबांचे खंदे कार्यकर्ते असल्यामुळं आम्ही या वाढदिवसा दिना दिनी आम्ही आठवले साहेबांना दीर्घ आयुष्य लाभो अशी आम्ही सदिच्छा व्यक्त करतो.
अ, सांगायला गेलं तर खूप आनंद झालाय, कारण अ, शक्यतो कोण असं फ्री पेट्रोल कोण देत नाही, त्याच्यामुळे खूप आनंद झालेला.
नाही, खरोखर आनंदाची गोष्ट आहे आणि अतिशय चांगलं काम करतात ते या भागामध्ये.
खरं तर मी नव्हे तर माझे कार्यकर्ते, गोरगरिबांचे नेते माननीय रामदासजी आठवले यांच्यावरती प्रेम करणारे कार्यकर्ते आहेत. नव्हे आमची श्रीमंती नसेल, ही आमचं सगळ्यांचं प्रेम आहे. हे प्रेमापोटी आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी एका सर्व एकत्र दोन पैसे जमून हे गोर सर्वांना एक मोफत पेट्रोल देण्याचं आम्ही आयोजन केलेलं आहे. तर ह्या पेट्रोल पंपावरती येऊन आपल्या सर्व कार्यकर्त्यांनी त्या पेट्रोलचा लाभ घ्यावा. खरं तर त्यावेळेची परिस्थिती जरी वेगळी होती. आता सर्व कार्यकर्ते, सर्व आपले कार्यकर्ते असो, समाज हा सक्षम झालेला आहे. त्याच्यामुळं ती परिस्थिती आता नाही आहे. त्यामुळं आता बाबासाहेबांचा खूप उपकार आहे. बाबासाहेबांचे उपकार आम्ही क्षणोक्षणी विसरणार नाही. पण आता त्याच्यावरती पावला पावलाला पाऊल लावून आमचे गोरगरिबांचे नेते रामदासजी आठवले साहेब काम करतात. त्याच्यामुळे सर्व कार्यकर्ते त्यांच्यावरती प्रेम आहे. म्हणून ह्या पेट्रोलचा आपण सर्व लोकांनी लाभ घ्यावा ही विनंती.
हे आश्रमशाळा ही अनुदानित आश्रमशाळा आहे.
इथे तीनशे विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. तर रायगड जिल्ह्यातील पेण, रोहा, सुधागड, कर्जत, अलिबाग या तालुक्यातील जी आदिवासी मुलं आहेत, ठाकूर समाज असेल, कातकरी समाज असेल, तेथील विद्यार्थी इथं हे शिक्षण घेत आहे. पहिली ते दहावी पर्यंतची शाळा आहे आणि या जिल्ह्याच्या संपर्क प्रमुख, आरपीआयचे संपर्क माननीय राहुलभाईजी सोनावळे यांनी आम्हाला सांगितलं की तुमच्या शाळेत आम्हाला स्नेहभोजन मुलांसाठी द्यायचं आहे. आणि खरोखर ही आनंदाची गोष्ट आहे की त्यांनी आमच्या विद्यार्थ्यांना स्नेहभोजन दिलं, मिठा मिष्- मिठान्न दिलं, मिष्टान्न जे दिलं, त्याबद्दल शाळेतर्फे, संस्थेतर्फे मी त्यांना पुन्हा एकदा धन्यवाद देतो आणि त्यांच्या पुढील वाटचालीसाठी मी हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.